News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
मोबाईल स्क्रीन गार्ड खरेदीच्या वादातून तरुणाची हत्या, तीन आरोपींना अटक. अवघ्या 50 रुपयाच्या मोबाईल स्क्रीन गार्ड खरेदीच्या वादातून एका तरुणाचा सांगलीमध्ये निर्घृण खून करण्यात आलाय. विपुल अमृतपुरी गोस्वामी असं खून झालेल्या मोबाईल दुकानदार तरुणाचं नाव आहे. शहरातल्या मध्यवर्ती बस स्थानकावरील मोबाईल शॉपीमध्ये हा प्रकार घडलाय. मोबाईलचं स्क्रीन गार्ड खरेदी करण्यासाठी काही तरुण दुकानात आले होते. यावेळी विपुल यानं मोबाईल स्क्रीन गार्डची किंमत 100 रुपये इतकी सांगितली. त्यावरून खरेदी करणाऱ्या तरुणांनी 50 रुपयाला स्क्रीन गार्ड असल्याचं सांगत वाद घालण्यास सुरुवात केली. या वादातून तीन ते चार तरुणांनी विपुल याच्यावर धारदार शस्त्रांनी 20 ते 25 वार केले, ज्यामध्ये विपुल याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्या घटनेनं एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी शहर पोलिसांनी तिघा अल्पवयीन मुलांना देखील ताब्यात घेतलंय.
हां.
सांगली शहरच्या ST स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचं प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये विपुल पुरी म्हणून जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. चार आरोपी आले होती एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं मयत झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन तीन आरोपींच्या ताब्यात घेतली. अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेली आहे. त्याच्यामध्ये अजून पुढे आम्ही तपास करणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.